नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाची, दिलासादायक व आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर सहा सप्टेंबरची खुश खबर, सरकारी कर्मचारी व अधिकारी करिता आताची गुड न्यूज, अखेर मागणीवर शिक्कामोर्तब, सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे. बातमी आहे पेन्शन संदर्भात महत्वपूर्ण अपडेट. काय आहे पेन्शन संदर्भात अपडेट? सरकारने पेन्शन संदर्भात कोणते नियम तयार केले आहेत? हे नियम केव्हापासून लागू होणार आहेत? या नियमाचा फायदा कोणत्या कर्मचाऱ्यांना होणार आहे? या नियमाचा तोटा कोणत्या कर्मचाऱ्यांना होणार आहे? उपरोक्त प्रश्नांच्या संदर्भात पुढील प्रमाणे करूया आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर, वीस वर्षाच्या सेवेनंतर मिळणार पूर्ण पेन्शन, सरकारचा मोठा निर्णय झाला. तर पाहूया सविस्तर माहिती पुढील प्रमाणे. यामध्ये सविस्तर माहिती पाहूया. सरकारने कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी एक मोठी भेट दिली आहे. कार्मिक व सार्वजनिक तक्रार आणि पेन्शन मंत्रालयाने पेन्शन स्कीमशी संबंधित नियमासंबंधित नुकतीच एक अधिसूचना जारी केली आहे. या आता या नव्या नियमानुसार फक्त वीस वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतर कर्मचाऱ्यांना संपूर्ण पेन्शनचा लाभ मिळणार आहे. पूर्वी पूर्ण पेन्शन मिळवण्यासाठी पंचवीस वर्षाची नियमित सेवा करणे आवश्यक होते. मात्र ही मर्यादा आता कमी करण्याची मागणी कर्मचारी अनेक दिवसापासून करत होते. त्यावर आता सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन व्यतिरिक्त इतर अनेक सुविधाही उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. जर सेवेच्या दरम्यान एखाद्या कर्मचारी दिव्यांग झाला किंवा त्याचे निधन झाले तर दिव्यांग कर्म कर्मचाऱ्यांच्या किंवा मृत्यू नंतर त्याच्या कुटुंबाला सी सी एस पेन्शन नियम किंवा यू पी एस पेन्शन नियमानुसार पेन्शनचा पर्याय निवडण्याचा अधिकार असणार आहे. यामुळे कुटुंबाला पेन्शनचा मोठा फायदा मिळू शकतो. अलीकडे अर्थमंत्र्यांनी जाहीर केले आहे की यू पी एस अंतर्गत पात्र कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या एक वर्ष पूर्ण केले की युपीएस अंतर्गत कर्मचारी त्या निवृत्तीचा एक वर्ष आधीच किंवा व्ही आर एस घेण्याच्या महिने आधी एकाच वेळी एन पी एस मध्ये स्विच करू शकतात. यासाठी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची अंतिम मुदत निश्चित करण्यात आली आहे. मात्र शिस्तभंगाच्या कारवाईमुळे पदावरून काढलेले किंवा ज्यांच्यावर चौकशी सुरू आहे अशा कर्मचाऱ्यांना या पर्याय निवडता येणार नाही, तसेच जाहीर करण्यात आले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीसह व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.